तर का म्हणता मित्रांनो, मी तुमचा आवडता करण. तर चला आता तयारी वयारी झालीच होती आणि निघाव म्हणलं आता जाले. पप्पाली गाडी काढ म्हणलं आणि निघलो तसंच गाडी घे घेऊन रत्नमाला चौकात जाले. मग का पोचलो रत्नमाला चौकात. इथं तर दोन दोन बसा लागून होत्या म्हणलं. पप्पाले म्हणलं ह्या बसनं जाऊ का त्या बसनं जाऊ म्हणलं. मग का पप्पा म्हणते ह्या बसनं जाऊ म्हणते, कमी तिकीट आहे म्हणते. तर मग का बसमध्ये बसलो आणि थोडे गाणे ऐकत जाऊ म्हणलं. तुम्ही बी गाणे ऐकत चाला आता. तर पोचलो ना आपण आपल्या बस स्टँडवर चंद्रपूरच्या. मग का ॲटो घेऊन पाहायचा होता, रपकन ॲटो पाहिला आणि निघलो तसंच ॲटोनं. मग का इथं गर्दी बहुत होती. मग उतरलो आपल्या रूमच्या रस्त्यानं झाले. मग का पोचलो आपल्या रूमच्या रस्त्यानं न गेलो रूमकडं. मग का मुन्नाची मम्मी निघलीच होती कवा आला म्हणे. मग का इथं काकू क- मस्त मेकअप करत दिसते म्हणलं. कुठं चाललं जी म्हणलं, चालली म्हणे दहीगावले. मग का आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. तर बाय.